मंदिरे ही समाजासाठी संस्कार, सेवा, शक्ती यांचे केंद्र आहे, असे विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री अरुण नेटके म्हणाले. टिळक रोड येथील पटेल मंगल कार्यालयात विश्व हिंदू परिषद आयोजित मंदिर अर्चक पुरोहित आयामाच्या वर्गांसाठी संगमनेर, राहुरी, पारनेर, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, पाथर्डी, शेवगाव, अकोले आदी तालुक्यातील मंदिर विश्वस्त उपस्थित होते. या प्रसंगी मंदिर विश्वस्तांना नेटके यांनी मार्गदर्शन केले. अनेक मंदिरातून समाजसेवेचे कार्य घडते आहे. सुसंपन्न मंदिरांचा उपयोग समाजासाठी झाला पाहिजे. ज्या मंदिरांमध्ये मोकळी जागा आहे त्या ठिकाणी गोसेवेचे कार्य, अन्नदान सुरू आहे, असे यावेळी पुढे बोलताना त्यांनी स्पष्ट केले. या प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे नगर विभाग मंत्री सुनील खिस्ती, जिल्हा मंत्री गजेंद्र सोनवणे, धर्मप्रसार विभाग प्रमुख शरद नगरकर, अमोल भांबरकर, शहर मंत्री श्रीकांत नांदापूरकर, मंदिर अर्चक पुरोहित संपर्क प्रमुख ॲडव्होकेट जयदीप देशपांडे, मंदिर विश्वस्त आणि प्रतिनिधी प्रमिला दुमाटे, शांती वर्मा, अनुराधा खोसे, विद्या कुलकर्णी, समीर पाठक, बाळासाहेब आहेर, अतुल खैरे आदी उपस्थित होते. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.